सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आज पाहूया की बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट असतात की आमच्या घरात नवरा बायकोचं खूप भांडण आहे किंवा आमच्या घरात खूप सारी नेहमी काहीतरी कटकट चालू असते किंवा कुणी ना कोणीतरी घरात नेहमी आजारी असतं किंवा माता लक्ष्मी आमच्याकडे स्थिर नाही. ह्या सर्व गोष्टीची ह्या गोष्टींची तुम्हाला कारणे मी सांगणार आहे की हे सर्व का होत असतं. तर आता काय होतं पहा, बऱ्याच महिला अशा असतात, आपले पुरुष बाहेर कामाला गेलेले असतात आणि महिला वर्ग घरात असतो. भले घरातून काहीतरी छोटा मोठा उद्योग करत असतील, उद्योग व्यवसाय करत असतील, परंतु तरीही काही महिलांचं घरात थोडं सुद्धा लक्ष नसतं. घरात खूप सारा पसारा असतो, अगदी म्हणजे कपडे दोन दोन दिवस तसेच असतात, खूप सारी भांडी तशीच, पूर्ण घराला कपड्यांचा भांड्यांचा पसारा, काहीच ठिकाणावर नसतं. म्हणजे एक वस्तू इकडे पडलेली आहे, दुसरी वस्तू दुसरीकडे पडलेली आहे, अ काहीतरी न लागणाऱ्या वस्तू नेहमी खरेदी करत राहायचं आहे किंवा आपल्या नवऱ्याला किती पगार आहे ह्याची काळजी न करता अगदी भरमसाठ असा खर्च करत राहायचा. आणि त्यामुळे त्यामुळे काय होतं, घरात तर एक तर सर्वात पहिले म्हणजे अस्वच्छता, अस्वच्छता असल्या कारणाने आपल्या घरात अलक्ष्मीचा वास व्हायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, आपण म्हणजे आपल्याला खर्च जो नियंत्रणावर नसतो, नियंत्रणावर त्या स्त्रियांचा खर्च नसतो, त्यांच्या घरात दरिद्रता यायला सुरुवात होते किंवा त्यांच्या घरात पैशांच्या अडचणी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर त्यांचं खाणं पिणं हे सुद्धा अति किंवा अगदी न खाल्ल्यासारखं असतं, म्हणजे खूप सारं खाणं पिणं असतं किंवा त्या लोकांच्या घरात म्हणजे जी वृत्ती आहे ती वृत्तीच चांगली नाहीये किंवा ह्या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या संसारावर होतो हे त्यांना कळत नसतं किंवा ते लोक फक्त खा प्या मजा करा एवढ्याच गोष्टी करत असतात. त्यामुळे त्यांच्या घरात कधीही माता लक्ष्मी स्थिर होत नसते. आता तुम्ही अनावश्यक खर्च ज्या वेळेला करता त्यावेळेला तुमच्या घरातून जी काही तुम्ही लक्ष्मी साठवलेली असेल किंवा रोज लक्ष्मी येत असेल ती लक्ष्मी साठणार नाही. आणि लक्ष्मी जर साठली नाही, लक्ष्मी जर स्थिर राहिली नाही तर त्यासाठी तुम्हाला तुमचे खराब दिवस येताना दिसत राहतील, म्हणजे तुम्हाला पैशांचा तुटवडा तुमच्या घरात जाणवेल. त्याचबरोबर तुम्ही व्रतवैकल्य करत असाल परंतु तुमच्या घरात तुमचे आई वडील तुमच्या प्रेमाला मुकलेले असतील, म्हणजे तुम्ही त्यांची कधीही विचारपूस करत नसतील किंवा त्यांना क्षणाक्षणाला तुम्ही दुखवत असतील तर तुमच्याकडे माता लक्ष्मी कधीही स्थिर होणार नाही. त्याचबरोबर काही पुरुष घरात दारू किंवा मादक पदार्थाचं सेवन करून येत असतील किंवा आपल्या पत्नीला, खूप सुंदर पत्नी असते, त्या पत्नीला खूप त्रास देणं, तिला नको नकोसं घरात करणं किंवा मुलांना मुलांकडे लक्ष नसणं, आई वडिलांकडे लक्ष नसतं, अशा वेळेला तुमच्या घरात कधीही लक्ष्मी स्थिर राहणार नाही. तर आता लक्ष्मी कधी स्थिर राहील? आपल्या घरात खूप सारं आपण अगदी छोटासा घर असू द्या, एक रूमची रूमचं तुमचं घर असू द्या, पण तुम्हाला अगदी जितकं सामान हवं आहे तितकंच खरेदी करा. जितकं सामान तुमच्याने साफसुथरं होईल तितकं सा, सामान साफसुथरं करून ठेवा. जितकी जास्त तुम्हाला घरात स्वच्छता ठेवता येईल तितकी जास्त स्वच्छता ठेवा. आपल्या घरात वृद्ध लोक असतील त्यांची चौकशी करा, त्यांना आवर्जून खाणं पिणं विचारा, त्यांची चौकशी करा. त्याचबरोबर आपल्या लहान बाळांना, लेकरांना आपल्या अगदी चांगले संस्कार द्या, खाणं पिणं नियंत्रणात ठेवा. नेहमी मांस, मच्छी, मदिरा, मटण जे काही खात असाल ते तुम्ही सर्व टाळा. त्याचबरोबर व्रतवैकल्य करत असाल तर त्या दिवशी तुम्ही व्रतवैकल्याची व्यवस्थितपणे पूजा विधी करा. त्याचबरोबर घर नीटनेटकं ठेवा. घरात एखादा दिवा कायमचा तेवत राहील किंवा आपल्या उंबरठ्यात संध्याकाळच्या वेळेला दिवा तेवत राहील ह्याची काळजी घ्या. नुसते दिवे तेवत ठेवून काही होत नसतं, त्यामुळे आपल्याला कर्म आणि कष्ट सुद्धा करावे लागतात. आपल्या नवऱ्याला, आपल्या सासू सासू सासऱ्यांना, आपल्या मुलांना चांगलं प्रेम द्या किंवा घरातल्या प्रत्येक सदस्याने ह्या सर्वांची काळजी घ्या की आपण एकमेक चांगले कधी राहू किंवा आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर का का आणि कशी राहील. तर नेहमी आपल्या घरात हसत खेळत असेल असं वातावरण ठेवा. नेहमी घरात एखादं कधीतरी अगदी चांगली अगरबत्ती किंवा तुम्ही धूप लावत असाल तर ते लावत चला. त्याने काय होईल तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते. घरात एखाद्या दिवशी घरात साफसफाई न होणं अगदी ठीक आहे, ठीक आहे, त्या दिवशी कुणाला बरं वाटत नसेल, पण रोजच्या रोज साफसफाई होत नसेल तर तिथे माता लक्ष्मी कधीही स्थिर होणार नाही. आलेली लक्ष्मी लगेच निघून जाईल. हे अनुभव तुम्हाला आलेले असतील तर नक्कीच मला शेअर करा. तुम्हाला चांगले अनुभव हवे असतील तर तुम्ही नेहमी घरात चांगले राहा, साफसुथरे राहा, आई वडिलांची चौकशी करा. आई वडिलांना नेहमी कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा किंवा देवदर्शनाला जा. तुमच्या मनाला जे काही प्रसन्न करता येईल, इतरांना घरातल्या व्यक्तींना प्रसन्न करता येईल अशा गोष्टी करत राहा. भले तुम्ही घरात डाळ भात खा, पण घर नेहमी स्वच्छ ठेवा, विचार स्वच्छ ठेवा. नुसतं घर स्वच्छ ठेवून होत नाही, विचार सुद्धा स्वच्छ ठेवावे लागतात. आपल्या देव आपल्या डोक्यात नेहमी देवांचे विचार राहतील ह्याची काळजी घ्या. इतरांचं काय चाललंय, इतर माझ्याकडे काय माझ्या माझं काय बोलतात, इतर माझ्याविषयी काय विचार करतात हा विचार करण्यापेक्षा आपल्या स्वतःला काय वाटतं, आपल्या कुटुंबाला आपल्यासाठी काय वाटतं हा विचार नेहमी करत चला. मी तुम्हाला सांगते शंभर टक्के नाही एक हजार टक्के सांगते, तुमच्याकडे माता लक्ष्मी स्थिर होईल आणि तुम्ही इतरांपेक्षा जास्त प्रगती कराल ह्याची खात्री मी तुम्हाला देते. ह्या सर्व गोष्टी नक्कीच फॉलो करा आणि मग म्हणा की माता लक्ष्मी स्थिर झाली की नाही. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.